नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजची कथा नेहमीसारखी काल्पनिक नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा सत्य घटनेबद्दल जी वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर तुमचा रात्रीची झोप उडून जाईल. ही घटना सिल्लोड गावाजवळ घडली होती, जिथे आजही लोक रात्री बाहेर पडायला घाबरतात. काय घडलं होतं त्या रात्री, चला जाणून घेऊया.
नाचणारा आग्या वेताळ. राजासेना हा सिल्लोडमधील 200 एकरात पसरलेल्या नारळाच्या बागेचा मालक. या जमीनदाराच्या शेतात राबणाऱ्या मजुरांची त्याच्या बंगल्यापासून थोड्याच अंतरावर वस्ती होती. छोटीशी वाडीच म्हणा ना. सेनाच्या बंगल्यात घरकाम करण्यासाठी जम्या व पिंट्या हे दोन नोकर येत असत. त्या दोघांच्या बायका पण बंगल्यावरच काम करीत. वाडीतून सकाळी 5 वाजता ही सर्व मंडळी बंगल्यावर येत, दिवसभर काम करीत. सूर्य मावळायच्या सुमारास बायका घरी जायला निघत, तर जम्या व पिंट्या राहिलेली सर्व कामे उरकून रात्री 10 वाजता घरी जायला निघत. एके दिवशी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास राजासेना व इतर कुटुंबीय झोपण्याच्या तयारीत असताना वाडीच्या दिशेने गलका व आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. कशाचा आवाज आहे याची बाहेर जाऊन चौकशी करण्याऐवजी सेनाने ताबडतोब दारे व खिडक्या बंद केल्या, दिवे विझवले. त्याने आपल्या कॉलेजात शिकत असलेल्या व आता सुट्टीवर घरी आलेल्या मुलाला हाक मारली व त्याच्या खोलीचे दार व खिडक्या आतून व्यवस्थित बंद करून झोपण्यास सांगितले. त्या रात्री रात्रभर सेनाला झोप लागली नाही. वाडीत खून किंवा तसलेच भयानक काहीतरी घडले असावे अशी भीती त्याला वाटली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे पिट्या व त्याची बायको पहाटे 5 वाजता सेनाच्या बंगल्यावर आले. मात्र जम्या व त्याची बायको आले नाहीत. ते उशिरा दिवस उगवल्यावर आले. हे चौघेही जण आपले नेहमीचे काम सोडून रात्री पाहिलेल्या आग्या वेताळाबद्दल कुजबूज करत राहिले. सेनाचा बंगला व वाडी यांना जोडणाऱ्या रस्त्यावर हा आग्या वेताळ नाचत होता.
जेव्हा सेना व त्याचे कुटुंब झोप संपून बाहेर आले तेव्हा या सर्वांना घाबरलेल्या अवस्थेत सेनाला हे सर्व सांगितले. ते म्हणाले, काल रात्री 11 वाजता जवळजवळ 6 फूट उंचीचा आगीचा लोळ रस्त्यावर इकडून तिकडे नाचताना मी पाहिला. थोड्या वेळाने तो गुप्त झाला. त्या दिवशी वाडीतील प्रत्येक घरात आग्या वेताळ याशिवाय दुसरा विषयच नव्हता. दुसऱ्या रात्री सेनाच्या कुटुंबातील सर्वांना 11 वाजण्याच्या सुमारास ह्या आग्या वेताळाचा नाच पाहावयास मिळाला. तिसऱ्या दिवशी आग्या वेताळाच्या नाचाची बातमी आजूबाजूच्या गावात पसरली. सगळीकडे भीतीचे वातावरण पसरले. सायंकाळी दिवस मावळला की घराची दारे बंद होऊ लागली. मजूर व शेतकरी अंधार पडायच्या आत घरी परतू लागली. चम्या व पिंट्या आपल्या कुटुंबासमवेत लवकर घरी परतू लागले व सकाळी दिवस उगवल्यावर कामावर हजर राहू लागले. या घटनेबद्दल नाना प्रकारच्या अफवा लोक पसरवू लागले. कोणाला तरी घेऊन जाण्यासाठी हा भयंकर आगावेताळ फिरू लागला आहे. कोणी म्हणू लागले, 2 वर्षापूर्वी खून झालेल्या माणसाचे हे भूत आहे. रोज रात्री उठणाऱ्या या भूताने राजसेना व त्याच्या कुटुंबाची मोठीच अडचण करून टाकली. सगळी कामे नोकराकरवी चालत. सेनाला पहाटे आंघोळ घालण्याचे काम नोकर करायचे, पण नोकर रात्री थांबेनात व सकाळी लवकर येईनात. सेनाला काही जणांनी मोठमोठ्या मांत्रिकाची नावे सांगितली. तेच या आग्या वेताळाचा बंदोबस्त करतील असे लोक म्हणू लागले. याच सुमारास सेनाच्या मुलाचा मित्र त्याला भेटण्यासाठी कोल्हापूरहून आला होता. त्याने सेनाला या बाबतीत मला भेटण्याचा सल्ला दिला आणि 1999च्या एप्रिल महिन्यातील शनिवारी सेनाच्या आग्रहामुळे मी त्याच्या बंगल्यावर पोहोचलो. 6 वाजायच्या जेवणाची तयारी झाली. जेवण आटोपल्यावर नोकर मंडळींनी भराभरा भांडी उचलली व त्याचा ढीग तसाच ठेवून हातात पेटते पलिते घेऊन ते घराकडे निघाले. मी व सेना बंगल्याच्या आवारात बागेमध्ये आरामात मद्याचा स्वाद घेत गप्पा मारू लागलो.
रात्रीचे 11 वाजले. सेनाच्या बायकोच्या आरोळ्या ऐकू यायला लागल्या. सर्वजण उठले. मी पण उठलो. दूरवर रस्त्यावर आग्या वेताळाचा नाच सुरू झाला होता. सर्वजण भीतीने स्तब्ध उभे राहिले होते. मी आग्या वेताळाच्या दिशेने पाहू लागलो. हवेत तरंगणारा जाळ पूर्वेकडे सरकत होता. अंदाजे 105 यार्ड पूर्वेकडे आल्यावर तो पश्चिमेकडे वळला. ज्वालेची रुंदी फूटभर व उंची 2 फूट असावी. मी सेनाला व त्याच्या मुलाला माझ्याबरोबर त्या जाळाकडे चालण्यास सांगितले. सेना व सर्वजण भयंकर घाबरले होते. त्यांनी मजबरोबर चालण्यास नकार दिला. ते घरात जाण्यासाठी अधीर झाले होते. मग मी राजासेनाकडून एक काठी मागून घेतली व एकटाच त्या ज्वालेच्या रोखाने चालू लागलो. मी ज्वालेपासून थोड्या अंतरावर पोहोचलो तेव्हा ती ज्वाला मला अधिक स्पष्ट दिसू लागली. जमिनीपासून 6 फूट उंचीवर ती नाचत होती. मी जसा जसा या नाचणाऱ्या आग्या वेताळाकडे सरकू लागलो तसा तसा हा वेताळ म्हणजे जाळ मागे सरकू लागला. मी माझा वेग वाढवला. आता तो जाळ केवळ 50 यार्डावर माझ्या समोर दिसू लागला. मग काही क्षण हा जाळ नाचायचा थांबला आणि माझ्याकडे येऊ लागला. मी थांबलो, पण शांतपणे त्या जाळाकडे बघू लागलो. त्या जाळाखाली माणसासारखी आकृती पुसट अशी मला दिसू लागली. आता जाळ अवघ्या 10 यार्ड अंतरावर आला तेव्हा मी जोरात ओरडलो, कोण आहेस तू, थांब. आश्चर्य म्हणजे तो जाळ खाली पडला आणि माणसासारखी आकृती रस्ता सोडून बाजूला नारळाच्या बागेत शिरली. अंदाजे 60 यार्डापर्यंत पाठलाग केल्यावर ती आकृती एका खड्ड्यात कोसळली. एखाद्या चित्त्यासारखी मी त्याच्यावर झडप घातली आणि मिठीत कच्च धरले. मालक, मला मारू नका, मी तुम्हा जेवण वाढलेला जम्या आहे. ती भूतासारखी आकृती उद्गारली. त्यांनी माझे पाय धरले व क्षमा याचना केली. काय चाललंय हा मूर्खपणा? मी दम दिला. मालक, हात जोडतो, तुम्ही माझ्या घरी चला, मी तुम्हाला सगळे काही सांगतो.
त्याच्या झोपडीत गेल्यावर डोळ्यात पाणी आणून जेमिस मला सांगू लागला, मी लहानपणापासूनच राजासेनाच्या बंगल्यावर राबतो आहे. 6 महिन्यापूर्वी माझे लग्न झाले. माझी बायकोसुद्धा माझ्याबरोबर सेनाच्या बंगल्यावर काम करते. रोज सायंकाळी 6च्या सुमारास ती माझ्या झोपडीत स्वयंपाकासाठी परतते. मी बाकीची सर्व कामे आटपून रात्री 10 वाजता माझ्या झोपडीत परततो.
गेल्या सुट्टीत मालकाचा मुलगा घरी आला असताना माझ्या बायकोवर त्याची नजर गेली. माझी तरुण व सुंदर बायको त्याच्या मनात भरली. तो रोज रात्री पडताच माझ्या झोपडीत येऊन बायकोला त्रास देऊ लागला. हे जर लोकांना समजले तर आमची आबरू धोक्यात येईल. यातून सुटका करून घेण्यासाठी मी ही युक्ती काढली. तव्यात नारळाच्या करवंट्या पेटवून तवा उंच धरून मीच रात्री 11च्या सुमारास रस्त्यावर नाचू लागलो. तेव्हापासून आग्या वेताळ उठला अशी बोंब झाली. मी माझ्या बायकोबरोबर घरी येऊ लागलो. मालकाचा मुलगा भीतीमुळे इकडे फिरकानासा झाला. आमचे संकट टळले. महाराज, तुम्हाला हात जोडतो, हे मालकाला सांगू नका, जम्यासारखी माझी विनवणी करू लागला. मी सेनाच्या बंगल्याकडे विजयाने परतलो. सर्वजण व्हरांड्यात उभे राहून माझी अधीरतेने वाट पाहत होते. मी आगावेताळ पकडला, तो आता पुन्हा दिसणार नाही, मी ओरडून म्हणालो. त्या रात्री सेनाच्या बंगल्यावर विश्रांती घेऊन दुसऱ्या दिवशी मी कोल्हापूरला निघालो. त्यानंतर आग्या वेताळ नाचायचा बंद झाला तो कायमचाच. एक आठवड्यानी राजासेना सपत्नीक भेटवस्तूची मोठी करंडी घेऊन मला भेटायला स्वतःच्या मोटारीतून कोल्हापूरला आला व मला त्याने आग्या वेताळाचा कायमचा बंदोबस्त केल्याबद्दल धन्यवाद दिले. मेलेल्या, खून झालेल्या माणसाच्या आत्म्याची भूते बनतात ह्या पूर्वग्रहातून राजासेनाच्या बंगल्याजवळ वेताळ उठला होता. हा आग्या वेताळ माणूस होता हे मी सिद्ध केले. पण प्रत्यक्ष निरीक्षणाने पडताळा करणे या विज्ञान दृष्टीचा वापराने भ्रामक कल्पना कशा दूर करता येतात हे वरील घटनेवरून दिसून येते. मित्रांनो, ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली? तुमच्यासोबत कधी असाच एखादा भयानक अनुभव घडला असल्यास आम्हाला ईमेल करा किंवा कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुमच्या अनुभवावर आधारित नवीन व्हिडिओ नक्की बनवू. अशाच आणखी भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीनतम व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.